प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील ग्रामीण भागात सर्वात मोठ्या पार पडणाऱ्या मॅरेथॉन स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेसाठी विविध गावांमधून व शहरांमधून स्पर्धक दाखल झाले होते. या स्पर्धेसाठी रुद्रा मॅरेथॉन स्पर्धेने अथक परिश्रम घेतलं होतं. सकाळी सात वाजल्यापासून या स्पर्धा सुरू झाल्या. ग्रामीण भागातील मुलांमध्ये शारीरिक खेळाची आवड वाढावी तसेच सैन्य दल, पोलीस दलामध्ये जास्तीत जास्त मुलांचा समावेश व्हावा व खेळाला उत्तेजन मिळावं हा उद्देश ठेवून रुद्रा फाउंडेशन दरवर्षी या स्पर्धेचं आयोजन करते. यावेळी दहा किलोमीटर, सहा किलोमीटर, तीन किलोमीटर, दोन किलोमीटर या विविध गटातील स्पर्धांचे आयोजन करण्यात आलं आहे. तब्बल आठ गटांमध्ये विविध स्पर्धा संपन्न झाल्या. संपूर्ण स्पर्धेमधून तब्बल एक लाख पंचवीस हजार रुपयांची रक्कम या स्पर्धेत विजेत्यांना देण्यात आली. तसेच स्पर्धेच्या ठिकाणी चहा नाश्त्याची विशेष सोय करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये साठ वर्ष वय असलेल्या एका तरुण स्पर्धकाच्या धावण्याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. या स्पर्धकाचाही विशेष सन्मान यावेळी करण्यात आला. यावेळी दहा किलोमीटर प्रथम क्रमांक अभिनंदन सूर्यवंशी, सहा किलोमीटर वैभव शिंदे, तीन किलोमीटर मुले अक्षय खोत, फन मॅरेथॉन दोन किलोमीटर सुनील शिवणे कोल्हापूर, दोन किलोमीटर मुले प्रथम क्रमांक प्रतीक वामन कदम या स्पर्धकांनी पटकावले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर तन्मय मेहता, संचालक मेहता हॉस्पिटल सांगली, तन्मय गाडगीळ, संचालक P N G, doctor Prithviraj Patil, अध्यक्ष सांगली जिल्हा डॉक्टर सेल, अमोल पाटील, संस्थापक अध्यक्ष आयुष सेवाभावी संस्था, डॉक्टर गणेश चौगले, संस्थापक अध्यक्ष राधे फाउंडेशन सांगली, डॉक्टर बंडू निकम, संजीवनी हॉस्पिटल, माजी लोकनियुक्त सरपंच तानाजी पाटील सलगरे, महेशदादा मोरे, ग्रामपंचायत सदस्य एरंडोली, लक्ष्मणदादा कुंडले, जिल्हा प्रमुख महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना, प्रवीणदादा पाटील, संचालक शुभमंगल ज्वेलर्स, त्याचबरोबर सर्व ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, आज रविवारी सकाळची पहाट अ, रुद्रा फाउंडेशन, अ, ज्यावेळी आम्हाला रुद्रा फाउंडेशन तर्फे सांगण्यात आलं होतं की मॅरेथॉन आम्ही भरवतोय, त्या दिवशीची आम्हाला उत्सुकता होती की हे पाचवं वर्ष आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा रुद्रा मॅरेथॉनसाठी आलो. जो उत्साह आणि सर्वांनी अ, स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे आणि जे आयोजक आहेत ते सुद्धा फार उत्साहामध्ये आणि अ, फार आत्मीयतेने त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलेलं होतं आणि इकडचं लोकांचा आणि स्पर्धकांचा उत्साह बघून आम्हाला खूप अ, आनंद वाटला आणि त्या सगळ्यांचं अभिनंदन. आणि असंच अ, कार्य लोकांच्या हेल्थसाठी हे पुढे करत राहू आणि आमच्याकडून सुद्धा, मेहता हॉस्पिटलकडून सुद्धा जर इथे कोणत्याही प्रकारची आरोग्याची सेवा देण्याचा आम्हाला लाभ जर असेल गरजेचा, तर आम्ही शंभर टक्के इथे उपलब्ध करून देऊ.
रुद्रा फाउंडेशनतर्फे दरवर्षी क्रॉस कंट्री स्पर्धा भरून येतात. ह्या मला वाटतं एक गुजरा रुद्रा फाउंडेशनचे हे पाचवं वर्ष असेल सालाबाद, पण मी दरवर्षी या स्पर्धेला येतो. मी ह्या स्पर्धेचे बरेच वर्ष बघितलं, पण ह्या वर्षी बहुत चांगला प्रथ प्रतिसाद आहे. जवळ हजारो खेळाडू या स्पर्धेत भाग घेतलेले आहेत. रुद्रा मॅरेथॉनमध्ये नॅशनल, इंटरनॅशनल खेळाडू या स्पर्धेसाठी येतात. ह्या ह्या स्पर्धेसाठी रुद्रा मॅरेथॉनसाठी सलगर ग्रामीणमधले जे व्यापारी आहेत त्यांनी चांगले प प्रतिसाद देऊन, चांगला प्रोत्साहन देऊन ह्या स्पर्धा दरवर्षी भरवतात. अशा स्पर्धा ह्या वर दरवर्षी भरण्यात याव्यात व ग्रामीण व राष्ट्रीय खेळाडूंना चांगला प्रोत्साहन मिळावे आणि त्यामुळे ग्रामीण भागातील चांगले खेळाडू तयार होतील.
स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. खरोखरच या ठिकाणी रुद्रा युथ फाउंडेशनचं जे काही पदाधिकारी असतील त्यांचं मी मनापासून सलगर गावचा ग्रामस्थ आणि एक लोकसेवक या नात्यानं आभार मानतो, त्यांना अभिनंदन करून त्यांना धन्यवाद देतो. त्याचं कारण असं आहे की आजच्या ह्या धावत्या युगामध्ये मुलांचं प्रमाण जर बघितलं तर मोबाईलमध्ये <clears throat> आणि इतर गोष्टीमध्ये जास्त आहे आणि कुठंतरी मर्दानी खेळ याच्यामध्ये असणं गरजेचं आणि त्यांना प्रोत्साहन देण्याच्या निमित्तानं या ठिकाणी रुद्रा युथ फाउंडेशननं मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे पाचवं वर्ष आहे. बघता बघता पाच वर्षापूर्वी रुद्रा युथ फाउंडेशननं मॅरेथॉनचं लावलेलं रोपटं ह्या रोपट्याचं वृक्ष होत चाललेलं आहे असं म्हणतं वावगं ठरणार नाही. या वृक्षाचा वटवृक्ष व्हावा अशा शुभेच्छा सलगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि मी माझ्या कुटुंबियाच्या वतीने देतो. आणि पुन्हा एकदा रुद्रा युथ फाउंडेशनचे जे पदाधिकारी आहेत मयूर बंडगर, अक्षय गुंडेवाडी, त्यानंतर खांडेकर, बरीचशी मुलं याच्यामध्ये काम करतायत. <clears throat> यांनी चांगला उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे आणि याच्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये खेळाचं प्रमाण तर मुलामध्ये वाढतंच, उलट हे इथले खेळाडू जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, देश पातळीवरती आपली कला दाखवण्याच्या याच्यामध्ये नक्कीच सक्सेस होतील असं मला वाटतं. म्हणून पुन्हा एकदा मी रुद्रा युथ फाउंडेशनना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचा हा जो उपक्रम आहे असाच चांगल्या ताकदीनं राबवावा अशी विनंती करतो. आणि मला रुद्रा युथ फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांना किंवा त्यांच्या जे संयोजक आहेत त्यांना विनंती आहे की नुसतंच वर्षातनं एकदा मॅरेथॉन भरता ही चांगलीच गोष्ट आहे, त्याच्याशिवाय इतर उपक्रमामध्ये सुद्धा सहभागी व्हावं. म्हणजे ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पातळीवर ज्या स्पर्धा असतात त्याच्यामध्ये सुद्धा गावाला मदत करावी अशी सुद्धा विनंती या ठिकाणी करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्ते.